महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याशी सुद्धा चर्चा करू. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये नक्कीच आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील अशी मी गवाही देतो.
गेल्या 26,000 सिडको सोडतधारकांना 50 लाखापासून 75 लाखांपर्यंत अशी परवडणारी घरं अशा व्याख्येमध्ये ही घरं देण्यात आली. परवडणारी घरं 50 आणि 75 लाखाला असतात का, असा मूळ आमचा सवाल आहे. आणि ती फसवेगिरी कशा पद्धतीने सिडकोने केलेली आहे या संदर्भातलं आज 20 ते 25 पोस्टरच्या माध्यमातून मनसे आणि सिडको सोडतधारकांनी हे दाखवून दिलंय. यानंतर तरी आज प्रतिकात्मक पद्धतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालेलं आहे. त्यांना आम्ही आज हे समजून सांगितलेलं आहे, किमान आता तरी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सिडकोचे डोळे उघडतील आणि या सिडको सोडतधारकांचे किमान 25 ते 30% दर कमी होतील अशी अपेक्षा आम्हाला या प्रदर्शनातून आहे. जर पुढचं दिवसभर हे प्रदर्शन आहे, सगळ्या आमदारांना, 228 आमदारांना, सगळ्या मंत्र्यांना, 48 खासदारांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. त्यांनी दिवसभरात इथे येऊन उपस्थिती दाखवावी आणि सरकारला जाब विचारावा एवढं आमचं म्हणणं
लोकांच्या ग्राहकांचा पाहायला
आहे. सर्वसामान्य गोरगरिबाचं घर या मुंबई Navi Mumbai परिसरात होण्यासाठी सर्वसामान्य marathi माणसाचं गोरगरिबाचं घर व्हावं म्हणून मोठ्या अपेक्षेने तो म्हाडा असेल किंवा सिडकोमध्ये फॉर्म भरतो, पण हे घर त्याला मिळू नये अशा पद्धतीचेच प्रयत्न सिडको आणि राज्य सरकारकडून चाललेत की काय असा संशय घ्यायला जाग आहे.
त्यामुळे.
त्याचाच निषेध करायला आज इथे आलोय. रविवारचा दिवस आहे, ट्रेन बंद आहे, मेगा ब्लॉक आहे, तरी शेकडोने सिडको सोडतधारकांनी इथे उपस्थिती दाखवलेली आहे. माझी राज्य सरकारला कळकळीची विनंती आहे, गेल्या काही महिन्याभरापासून उन्हातान्हात मानवी साखळी आंदोलन असेल, इंजेक्शन मोर्चा असेल, पत्रकार परिषद असेल, पोस्टकार्ड पाठवणं असेल, आता फक्त आम्ही जीव देणं बाकी आहे की काय, एवढे सरकारने आमच्यावरती वेळ आणू नये ही विनंती आहे.
या ठिकाणी आम्ही या ठिकाणी प्रदर्शनाला भेट दिली. त्यावरून तुम्हाला माझा राजकीय प्रवास तर माहिती आहे. मी रिक्षावाला ते मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचा बनलोय. गोरगरिबांची ही घरं त्यांना परवडतील अशा किमतीत देणं हे आमचं कर्तव्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राज्यात बाळासाहेब ठाकरे, आदरणीय बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा एक शिष्य म्हणून माझं कर्तव्य आहे की या गोरगरिबांची घरं त्यांना परवडतील अशा दरामध्ये त्यांना देणे. 20 ते 25% रक्कम आम्ही येणाऱ्या कॅबिनेटच्या बैठकीत निर्णय घेऊन कमी करू असं देवेंद्रजी व आमचं ठरलं आहे व याला जबाबदार असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना सिडको MDंपासून सगळ्यांना निलंबित करू. त्याचबरोबर मी या प्रसंगी मनसेचे गजानन काळे यांचं देखील मी आभार व्यक्त करतो आणि म्हणून त्यांनी जो हा कार्यक्रम गोरगरीब सिडको रहिवाशांसाठी लावला, असं प्रदर्शन भरवून राज्य सरकारच्या डोळे त्यांनी अंजन घातलं, त्याबद्दल देखील मी त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सर्व गोरगरीब जनतेला हे महायुतीचं सरकार नक्कीच न्याय देईल असं आश्वासन देखील आम्ही
उपमुख्यमंत्री साहेब.